मी आलेली आहे माझ्या काकांच्या घराच्या टेरेसवर आणि तिथून पूर्ण मळा दिसत आहे, सगळ्यांची घरं दिसत आहेत आणि इथून आमचं घर दिसत आहे बघा, हे असं लांब आणि मस्त असं वातावरण झालंय, असं वाटतं पाऊस येणार आहे. आणि या साईडला आमची जुनी घरं आहेत, इकडे कौलारू घरं दिसत आहेत तुम्हाला, ते आमचं जुनं घर आहे.
Hello beautiful people, welcome back to another new video. आणि मी चाललेली आहे आमच्या गावात, म्हणजे निमसोडच्या गावात, जिथे मेन गाव असतं, म्हणजे म्हणजे जिथे बाजार भरतो, जिथे सगळे शॉप्स असतात, तिथे चाललेली आहे मी आता. आम्ही त्याला गावात बोलतो, आम्ही मळ्यात राहतो. तुमच्याकडे काय बोलतात? गावातच बोलतात की काय नवीन शब्द आहे, सिटी किंवा बाजार, अजून काय म्हणू शकतो?
बाजारपेठ.
बाजारपेठ. आम्ही ना ह्या रस्त्याने ना आधी चालत जायचो पूर्ण मळ्यातून गावात, आणि आता तो रस्ता एकदम छोटा वाटतोय, गाडीने जातोय तर. लहानपणाचे खूप दिवस आठवतात ते. आणि आता पावसाचं वातावरण आहे, असं वाटतं की पाऊस येणार आहे.
हा, आणि इकडे कुठं राईट?
लेफ्ट राईटला होळीचा गाव, जिजीचं घर येतं त्या साईडला. इकडे ना पहिली जत्रा भरायची.
रथ पण आहे इकडे, रथ.
रथ तर इथूनच येतो ना, डायरेक्ट रस्त्यावरूनच असतो रथ. इथे किती डेव्हलप झालंय, तिकडे काहीच नव्हतं पहिलं, बाजार भरायचा ह्या साईडला पूर्ण.
आपण पोचलेलो आहोत आता गावामध्ये आणि इथे संपूर्ण मार्केट असतं, अ, वेगवेगळे शॉप्स आहेत इथे. तर आता आम्हाला गिफ्ट्स घ्यायचे आहेत म्हणून आम्ही शॉप शोधत आहे. माझ्या दोन काकांच्या घराची वास्तुशांती आहे, तर त्यासाठी आम्ही गिफ्ट्स घ्यायला आलो आहे आणि बघूया आता कुठे भेटतं आहे. तर हे आता माझ्यासाठी खूप वर्षानंतर आल्यामुळे मला पण मार्केटमधलं एवढं माहीत नाही आहे. मी लहानपणी यायची माझ्या आजीबरोबर.
आणि ना इथे ग्रामपंचायत होती का काहीतरी, इथून आम्ही इथे यायचो आम्ही.
आज बरोबर आहे काय?
ग्रामपंचायत आहे हा ही. हा इथे डॉक्टर पण आहे या साईडला एक.
इथं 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 इथं
हा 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 सगळं चेंज झालं.
बोल बोल.
मलाच नाही माहिती.
लेफ्ट इथे मामा
एका साईडला लावा तुम्ही. इकडे ते पण एक मंदिर आहे. आता तिथे रथ ठेवला वाटतं झाकून. नाही, मंदिर मागच्या साईडला असेल ते.
काजू
महादेव चौक. अच्छा, हे महादेव मंदिर आहे. खूप चेंज झाला गावामध्ये एवढ्या वर्षात. आणि ना इथे इथे ना पहिली ग्रामपंचायत होती, आता कुठे गेली काय माहिती.
क्लिनिक मध्ये गेलो. हम्म. ओ बापू हॉटेल वडापाव.
अरे यार, पाऊस पण यायला लागला आता.
माझे वाडा मामा आणतो मग. हम्म.
पावसात कसं जायचं? खूप पाऊस आलेला आहे आणि आम्ही असं हळूहळू रस्त्यामधून जात आहोत. आमच्या मेन रस्त्यापासून आतमध्ये मळ्यात जो रस्ता येतो ना, हा छोटा रस्ता, तो खूप खराब आहे. सर्व पाणी साचलेले आणि कळत नाहीये की किती खड्डा असेल इथे. हळूहळू चाललोय आता आम्ही.
हम्म.
पाऊस पडतोय आणि आम्ही आता इथे थांबलेलो आहोत, कारण गेटला आम्ही लॉक लावलेला आहे. आता कोण जाऊन काढणार ना गेट आमच्यासाठी. तर थोडासा थांबतो, पाऊस कमी झाल्यावर मग जाणार मी. पण पाऊस पण अजिबात कमी होत नाहीये.
चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. बाय.